सीमा, सीमा इकडे.
काय हो, काय
मी जरा बाहेर चाललोय, तर जरा नानांकडे लक्ष वगैरे दे, त्यांची तब्येतीची काळजी घे.
चाललंय का बा? हा हम्म, हा
त्यांना गोळ्या वगैरे द्यायच्या आहे आणि च- गोळ्या वगैरे दे, तब्येत वगैरे बरे नाही. आणि चहा पाणी पण देत जा. हा?
चालेल ना. तुम्ही कुठे चालले?
हं? मी जरा बाहेर चक्कर मारून येतो, तोपर्यंत त्यांच्याकडे लक्ष दे.
हा,
हा,
तुम्हाला काही नाश्ता देऊ का करून?
नाही नाही, नाश्ता वगैरे नको, पाणी वगैरे दे फक्त. हं?
कधी येणार तुम्ही?
मी येतो थोड्या वेळाने, जरा त्यांना गोळ्या वगैरे दे, सकाळच्या गोळ्या घ्यावा लागतात त्यांना. हा,
तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी त्यांची काळजी भरपूर घेते. त्यांना विचारा तुम्ही एकदा, त्यांची मी इतकी काळजी घेते आणि दिवसभर ते म्हणजे बसती नाही उठती नाही, आरामात राहता जागेवर.
चला चल चाल चल, पाणी दे.
आणते मी तुम्हाला पाणी. हा
त्यांची तब्येत ना नेहमी खराब होत राहते, त्यांना गोळ्या वगैरे वेळेवर देत जा.
हा,
हं? येतील ते थोड्या वेळाने, पटकन चहा वगैरे ठेव त्यांना.
तुम्हाला सांगितलं, तुम्ही काळजी नका घेऊ, मी आहे.
चल,
आले वाटतं अण्णाच आले. अण्णा आले का?
आले का? या बसा ना.
अण्णांचं लय लवकर झालं काम.
अगं बाई आता काय करती, आलो चक्कर मारून.
हम्म
काय कुठं चाललो?
बाहेर जरा चक्कर मारून आलो, थोडं काम आहे माझं. आणि गोळ्या वगैरे वेळेवर घेत जा, काळजी घेते ना सीमा तुमची?
अण्णा पाणी बिन देऊ का?
अरे मग खूप काळजी घेते ती.
हा, तसं गोळ्या वगैरे द्या, चहा वगैरे दे त्यांना.
पाणी देऊ का अण्णा तुम्हाला?
दे ना बाई. बाई काय म्हण,
काय नाही काय नाही, ते थोडं काम आहे, मी बाहेर जाऊन येतो तोपर्यंत. गोळ्या वगैरे वेळेवर घेत जा. सीमा कशी काळजी घेते तुमची? हम्म?
नाही मग घ्यायची ना, खूप काळजी घेते ती माझी.
हा, आणि गोळ्या खाल्ली की आराम वगैरे करा. हा?
हा बाबा आता काय करतो, तू राहिला तेव्हा काळजी घेते, तू गेल्यावर नाही घेत.
धरा अण्णा पाणी.
बघा, चहा वगैरे पण ठेव त्यांना लगेच.
हा ठेवलाय चहा. तुम्ही जात असतो मग देऊन टाका मी त्यांना चहा ते.
चला येऊ का मी तोपर्यंत?
हा येतो
हा
हाय
ये.
चल सीमा, येतो मी, लक्ष दे त्यांच्याकडे थोड्या वेळाने.
हा लवकर या
हो हो चल.
म्हाताऱ्या. झालं काय सांगत होत लेकाला?
काय आला भाऊ.
हा
ते बाई मी काय सांगू, लेकाला चांगलं सांगितलं, तू माझी काळजी घेती.
अजून मला माहितीये काय सांगायचं होतं तुला, त्याच बेतात होता. जर लेकाला काही सांगितलं ना, बघ का काय होईल.
काय नाही.
काय होईल? जिवंतपणे उशीने मारून टाकल तुला मी, कळलं का? आणि हे आता टेकू नको जरा, ते कपडे बिपडे काढ आणि आवर घरातलं. तुझा लेक यायच्या आधी तो विचारल मला काय घरातलं आवरलं, काय खायला दिलं. उठ चल.
अगं मी काय म्हणतो ऐक ना, तू त्याच्यासमोर तर खूप चांगली वागते, तो गेल्यावर तुला काही अंगात काही घुसतं का तुझ्या?
नवरा आहे तो माझा, मला त्याची इस्टेट घ्यायची. आधीच मला पोट सुरू होत नाही, इस्टेटीला वारीस लागतोय ना त्याला.
अगं इस्टेट माझी आहे ना, त्याची थोडी आहे.
पोरगा तुझा आहे ना तो.
ए म्हाताऱ्या, डोकं नको खाऊ रे, पहिले कामावर देते तुला. शिळी रात्रीची पोळी पडलेली त्याच्या ताटातली तुझ्या पोराच्या.
आणि एवढं जे मी कमवून ठेवले कोणासाठी?
माझं आहे ते आता.
हा तुझे जमत जाऊ दे आता बोल.
म्हाताऱ्या हे बाय, असं बोलू नका, तुला आत्ताच सांगते. चल हे बाय, तू आहे ना इज्जतीत राहा, डोकं माझं खाऊ नको. ते ती उशी घेऊन तुझं नरड दाबून टाका. चल उठ चल.
ए बाई ऐक ना, काय काय अन्याय करते माझ्यावर? तो पोरगा गेला का तू डायरेक्ट मला मारायला सुरुवात करते तू.
तुझ्यात आणि माझ्यात लय फरक आहे. तू उठ उठ लवकर म्हाताऱ्या.
मी नाही करणार.
मी तुझ्या पोराला सांगून देईल की म्हाताऱ्याने माझा आहे ना छळ केलेला आहे, म्हाताऱ्याने माझ्यावर आहे ना नजर टाकलेली. उठ लवकर.
मी काय तुझ्यावर नजर टाकू?
का सून नाही का मी?
सुन
दिसायला छान नाही का? उठ लवकर चल.
मग तू छान आहे, छान होती म्हणून माझ्या पोरासाठी करून आणली ना.
म्हाताऱ्याच्या डोक्यात काय घालू मी आता? म्हातारा तू उठ.
मी मी तुला चांगलं समजत होतो आणि तू तो इथं माझेच वांदे केले.
सून आहे मी या घरची, कळलं? उठ, तुझा लेक यायच्या आधी तू उठतोय, काम करतोय का नाही? का जेवायला नाही भेटणार आहे आज? आज जेवायला देणार नाही मी.
अगं मी तुझं काय बिघडवलं? तू काय एवढे माझ्यावर खेळती?
नाही तू मला नकोय म्हाताऱ्या, तू एक घरी काम कर. लेकाला सांग मला अनाथ आश्रम मध्ये जायचंय, मला माझ्या बायकोची आठवण येते, मला इथं राहायचं नाही, मला अनाथ आश्रम मध्ये जायचं. तू असं सांग त्याला, आम्ही दोघं जाऊन तुला टाकून येऊ. नाही ते एक काम कर, मुलगा नाही तोपर्यंत निघून जायचो.
हे चांगलं वाटतं तुला?
आता पंढरीची वारी येणार आहे, त्याच्यात जातो का? अरे पंढरीची वारी येणार आहे, त्याच्यात सापडता येणार नाही, काय काहीच नाही, कोणाला काही सांगावंच लागणार नाही. बोल
अगं तुला शोभतं का असं बोलायला?
काय या म्हाताऱ्याचं काय करू मी? म्हातारा कुठं सोडू?
मी पोरग कशासाठी जन्माला घातला होता? म्हातारपणी कामाची.
माझ्यासाठी घातला का? माझ्यासाठी घातलाय का?
हा तुझ्यासाठीच घातला. लय मोठं पाप केलं मी.
पोराला घेऊन जा इथून, जा इथून निघ.
घाबरत जा इथून, घर माझं, दार माझं, सगळं माझं आहे.
प्रॉपर्टी आता मुलाची आहे ती, एकच मुलगा आहे, एकच मुलगा आहे, ते मुलाला देणंच आहे आणि ते काय आता माझं होणार आहे, त्याच्यामुळे मी ते एकटीच राहणार आहे.
हा मुलाची त्यांनी कमवलंय का?
मला तुम्ही नको, हे म्हाताऱ्याचं हे असं काढायचं नाही मला आगमत. तू इथून जातो का म्हातारा?
तू काय करते माझं? मी आता स्वतः कमवतो, स्वतः खातो.
नाही म्हाताऱ्याला ना
मी खायपुरतं काम करतो घरात. तो गेला का तू लगेच महाराणी सारखी बसती, टीव्ही पाहती, मोबाईल पाहती.
उठ, आजचे काम कर, आजचे काम नाही केलं तुला जेवायला नाही, तुला मी झोपेच्या गोळ्या देऊन टाकणार आहे, कायमचा झोप तू. लवकर उठ, मला काम पाहिजे बस, मला काय ऐकायचं नाही.
का ग माझं?
तो तुझा मुलगा येईल, माझं डोकं लय दुखायला लागलेलं आहे. तुझा तो मुलगा येणार आहे, पटकन उठ आणि कामावर. हे बॅग कोणाची आहे? तुझ्या मुलाची. चाललाय कुठं देश अमेरिकेत फिरायला. कोण आवरणार आहे? मी का आवरते? पण मला चहा आण लवकर, चांगलं करू.
ए अगं तुला काहीतरी जनामनाची वाटायला पाहिजे. म्हाताऱ्या माणसाकडून काम करून घेते तू.
तुझ्या मुलाला मी डायरेक्ट सांगणार आहे, बाबा मी तुझ्या बापाची इतकी काळजी घेते, पण तुझा बाप आहे ना मला असं बोलतो इथं बस, असं हात फिरवतो पाठीवरनं. मी डायरेक्ट सांगून देणार, लय डोकं दुखलं माझं आज.
ए अगं तुला शोभतं का असं माझ्यावर ऑब्जेक्शन घ्यायला?
मी आता तेच सांगणार आहे. दोन तीन फोटो काढून घेते. फोन कुठे आहे माझा?
फोटो काढून घेते.
हे अगं मग तुला आता शोभतं का? बाप रे बाप रे बाप. ए अगं अगं हे चांगलं नाही ना, चांगलं
चला फोटो काढ. आता मी तुझ्या मुलाला दाखवले फोटो की तुझ्या बापाने माझ्यावर अन्याय केलेला आहे. तुझ्या मुलाला दाखव.
हे शोभतं का तुला?
चहा ठेव रे म्हातारा कशा, चहा ठेव, माझा न- नवरा येणार आहे आता परत.
देवा काय पाप केलं तर रे मला अशी सून भेटली.
जाय रे. या म्हाताऱ्याचा आहे ना गेमच वाजवावं लागणार आहे मला. एक काम करते, त्याचा लेक येणार आहे आता, लेक यायच्या आधीच आहे ना त्याला गोळ्या घेऊन येते, गोळ्या टाकून देते, त्याच्या धुंदीत कुठं तरी सोडून येते गाडीवर जाऊन. म्हणाल गेलो ते मेडिकल मध्ये कुठं वावरात काय माहिती आलेच नाही. असंच काहीतरी करते. चल आता गोळ्या घेऊन येते, बघते म्हाताऱ्याचा गेमच करते.